आतापर्यंत मी एकही पक्षाकडून तिकीट मागितलं नाही, स्वामी शांतिगिरी महाराज यांचे स्पष्टीकरण. लढा राष्ट्रहिताचा व शुद्ध राजकारणासाठी आपण लोकसभेची निवडणूक लढत असून आपला कोणीही विरोधक नाही. कोणी काय केलं, कशासाठी केले हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. राष्ट्रहित व शुद्ध राजकारणासाठी आपण निवडणूक लढवत असून आपल्याकडे कुठलाही पैसा अडका नसून आश्रमाचा एक रुपयाही राजकारणासाठी खर्च करणार नसल्याची माहिती महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी सांगितले. ते गोंडगाव तालुका भडगाव येथील आश्रमात कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते. आतापर्यंत आपण कुठल्याही पक्षाकडे तिकीट मागितले नसून उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. मात्र आपली संकल्पना त्यांना पत्राद्वारा कळविण्यात आली आहे. पाहूया या संदर्भात दिव्य महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक सतीश पाटील यांनी प्रत्यक्ष शांतिगिरी महाराजांशी राजकीय प्रवासाविषयी केलेली बातचीत.
देशभक्त असावा, बरोबर आहे का नाही? तो सुशिक्षित असावा का सुसंस्कारित असावा? आ सुसंस्कारित असावा. तो वंश परंपरेनं चालत आलेला असावा का कर्तृत्ववान असावा? आ कर्तृत्ववान असावा. तो लोकांना घडवणारा पाहिजे का बिघडवणारा पाहिजे? आ?
जय बाबा.
आपण राजकारणात सक्रिय होत आहेत याविषयी अनेक लोकांमध्ये भ्रम आहे. काय आहे आपली मानसिकता आणि काय याविषयी काय?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी व भारत माता यांचे चरणी वंदन करून जय बाबाजी भक्त परिवाराने निर्णय घेतलेला आहे की यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लढा लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा या माध्यमातून आमची सर्व मंडळी प्रत्येक लोकसभा म मतदारसंघामध्ये कामं लागली, ज्यामध्ये दिंडोरी आहेत, नाशिक आहेत, धुळे आहेत, जळगाव आहेत, छत्रपती संभाजीनगर आहेत, जळगाव आणि शिर्डी आहेत. अशा प्रकारे सात लोक मतदारसंघामध्ये एकच निर्धार आमच्या सर्व मंडळाने केला की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा.
बाबाजी, आपण योगी आदित्यनाथांची भेट घेतली किंवा त्यांच्या संपर्कात आहे असं काही एक चर्चा येते, याविषयी काय सांगणार?
तर बघा, प्रत्येकाची आदर्श आदर्श असतात, लक्षात घ्या. जसं आमच्या सर्व भक्त परिवाराने या देशासाठी विचार केला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि स संकल्प शुद्ध राजकारणाचा, याचा अर्थ आमची जी निवडणूक लोकसभेची होणार आहेत तर आमचा कोणीही विरोधी नाही, आमचं कोणी वैरी शत्रू नाही. त्याप्रमाणे ही ही निवडणूक लढत असताना ही कोणाच्या व्यक्ती सरासरी निवडणूक लढली जात नाहीत, तरी ही निवडणूक कोणासाठी लढली जात आहेत? लढा राष्ट्रहिताचा म्हणजे देशाच्या हितासाठी आमच्या सर्व मंडळींनी ही निवडणूक लढायचं ठरवले ठरवलेलं आहे.
नाही, आपली योगी आदित्यनाथांची किंवा मोदी साहेबांची भेट झालेली आहे,
भेट झालेली आहे, मात्र या संदर्भामध्ये त्या या या संदर्भामध्ये आज आम्ही काही चर्चा केलेली नाही.
राजकीय चर्चा झालेली नाही.
हां, त्यांना फक्त आम्ही एक चिठ्ठी दिलेली, तशी त्या पंत पंतप्रधानांना आम्ही एक चिठ्ठी दिलेली.
राजकारणात योग असं का वाटलं बा तुम्हाला?
तर रा- रा- राजकारण म्हणजे काय? तर आ- आ- आजकाल आपण समाज समाजामध्ये पाहतो की काय राजकारणावर विचार केला जातो की नाही. बरेचसे मंडळी काय म्हणतात, राजकारण करणं चांगल्या माणसाचं काम नाही. मात्र आमच्या मंडळींनी किंवा जय बाबाजी भक्त परिवाराने नि- निर्धार किंवा विचार केलेला आहे की राजकारण हे चांगल्याच माणसाचं काम आहे. कारण राजकारण म्हणजे काय? राजकारण म्हणजे समाजसेवा करण्याचं प्रभावी साधन. राजकारण हे साध्य नाही तर साधन आहे. आणि म्हणून अं, की ज समाजसेवा हीच काय ईश्वर सेवा आहे की नाही. आणि म्हणून या समाजातील या ज- ईश्वर सेवा म्हणून अ, सेवा करण्यासाठी संधी या भ- भक्त परिवाराने आपल्याला मिळावी म्हणून हा या ठिकाणी निवडणुकीचा निर्धार केलेला आहे.
बाबाजी, तुम्ही आता एक शब्द वापरला समाजसेवा म्हणून, पण राजकारणात आज म्हटलं तर आमदाराला दोन लाखाचा पगार आहे, ही समाजसेवा आहे का?
हां.
प्रत्येकाला मानधन आहे.
अ, तो त्यां- तो त्यांचा निर्णय तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आ- आलं लक्षात तो आहे की नाही?
ठीक आहे.